गेल्या काही काळापासून मुलांचा स्क्रीन टाईम वाढला आहे. कोरोना काळापासून तर हा वापर अधिक वाढला आहे. मुलं सतत मोबाईलवर असतात. काही मुलं तर मोबाईलशिवाय राहू शकत नाही. आईवडिलांनी सुरुवातीच्या काळात त्यांना गप्प करण्यासाठी दिलेला हा मोबाईल कधी ते सतत बघायला लागले ते कळलंच नाही. मोबाईलच्या अतिवापरामुळे त्यांच्या दैनंदिन आयुष्यावर परिणाम व्हायला सुरुवात होतो. अभ्यासात लक्ष नसणे, आईबाबा काय सांगतायत ते ऐकण्यापेक्षा मोबाईलवरच जास्त वेळ घालवणे त्यांना आवडते. अशावेळी पालकांना मुलांची ही सवय कशी सोडवावी हे कळत नाही. काही पालक तर हतबल असतात. अशावेळी मुलांच्या मोबाईलची सवय सोडण्यासाठी पालकांनीच काही उपाय करणे गरजेचं आहे. ते कोणते उपाय आहेत तेच आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला सुरू करूया आजच्या व्हिडिओला. पहिली गोष्ट म्हणजे कमी वयात मुलांना मोबाईल देऊ नका. लहान वयात वेळ घालवण्यासाठी पालक मुलांना मोबाईल देतात, पण असे कधीही करू नका. त्यांना भरपूर खेळणी खेळायला द्या. अगदीच वाटलं तर टी व्हीवरचे कार्टून बघू द्या, पण त्यासाठीही देखील योग्य वेळ ठरवा. दुसरी गोष्ट म्हणजे मुलांना क्वालिटी टाईम द्या. अनेकदा मुलं एकटेपणा जाणवल्यामुळे मोबाईलकडे आकर्षित होतात. त्यामुळे घरातले वातावरण चांगले राहील यासाठी प्रयत्न करा. तुम्ही एकमेकाबरोबर क्वालिटी टाईम घालवा, एकमेकाची मस्करी करा, खेळा, मस्ती करा, मजेदार गोष्टी करा. त्यात तुमचा मुलगा गुंतून राहील असे पर्याय शोधून त्याला करायला द्या. मुलांना यात गुंतवले की ते आणखी पर्याय शोधतील, तसेच मोबाईलपासूनही दूर राहतील. तिसरी गोष्ट म्हणजे घरातील कामात व्यस्त ठेवा. वाढत्या वयाच्या मुलांना घरातील काम करण्याची सवय लावा. जर तुमचा मुलगा सतत मोबाईल बघायला लागला तर त्याला प्रेमाने तुमच्यासाठी मदत करायला सांगा. तुम्ही मुलांना घर स्वच्छ करण्यासाठी, सजवण्यासाठी, नाश्ता तयार करण्यासाठी, एखाद्याला मदत करण्यासाठी प्रोत्साहन दिले पाहिजे. मुलं जितकी जास्त बिझी असतील तितका मोबाईलचा वापर कमी करतील. चौथी गोष्ट म्हणजे मोबाईल मुलांच्या नजरेपासून दूर ठेवा. मुलांना मोबाईलपासून दूर ठेवण्यासाठी शक्य तितका मोबाईल त्यांच्या नजरेपासून दूर ठेवा. विशेषतः झोपताना मोबाईल त्यांच्याजवळ ठेवू नका. तसेच कमी वयात त्यांना स्वतःचा फोन घेऊन देऊ नका.
कारण एकदा सवय लागली की ती तोडणे कठीण असतं. पाचवी गोष्ट म्हणजे मुलांना जर सवय लावायची असेल तर स्वतःही मोबाईल कमी करा. जर तुम्ही स्वतः सतत मोबाईल वापरत असाल तर तुमचे अनुकरण करत मुलंसुद्धा मोबाईलकडे वळतील. त्यामुळे मुलांना चांगले संस्कार देण्यासाठी तुम्हीही मोबाईलचा मर्यादित वापर करणे फार आवश्यक आहे. सहावी गोष्ट म्हणजे मुलांना मैदानी खेळाकडे वळवा. आपल्या मुलांना स्मार्टफोनपासून दूर ठेवायचे असेल तर त्यांना मैदानी खेळाविषयी माहिती द्या. मैदानी खेळामध्ये त्यांची रुची निर्माण करा. तुम्ही लहान मुलांना पोहणे, सायकलिंग, मार्शल आर्ट किंवा फुटबॉल, बास्केटबॉल, टेनिस यासारख्या सांघिक खेळ खेळण्यास प्रोत्साहित करू शकता. यामुळे ते मोबाईलपासून दूर जातील आणि त्यांची शारीरिक क्षमता वाढेल. तसेच लहानपणीच त्यांच्या सहकार्याची, प्रेमाची आणि समाजकतेची भावना निर्माण होईल. एवढं सर्व करून देखील मुलं जर ऐकत नसतील तर हा सातवा पर्याय त्यांच्यासाठी, त्यांचा स्क्रीन टाईम मर्यादित करा. मुलांना पूर्ववत मोबाईलपासून दूर ठेवणे लगेच शक्य नाही, पण त्यांना मर्यादित वेळेसाठी मोबाईल देऊन त्यांचा स्क्रीन टाईम ठरवला जाऊ शकतो. त्यांच्यासाठी ठराविक वेळ ठरवा आणि त्या वेळेतच मोबाईल वापरण्यास द्या. यामुळे ते हळूहळू मोबाईलचा कमी वापर करायला लागतील. हे उपाय नक्कीच तुमच्या मुलांना फायद्याचे ठरतील. हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि हो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. आणि आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि लाईक करायलाही विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.